मित्रांनो, धनंजय मुंडेंच्या प्रकरणामध्ये आपण अजित पवाराला ठार ठार वेड झालेलं बघितलेलं आहे. अजित पवार धनंजय मुंडेंच्या प्रेमामध्ये ठार आंधळे झालेले आहेत हे आपण पाहिलं, परंतु ही नाण्याची एक बाजू आहे. अजित पवारांपेक्षा सुद्धा धनंजय मुंडेंच्या प्रेमामध्ये ठार वेडा झालेला अजून एक माणूस आहे. लक्षात ठेवा, परत काय म्हणतो आहे तुम्हाला ते काही लोकांना पचणार नाही, कारण तुम्ही नेत्यांना बाप मानणारी माणसं आहात. नेत्यांकडे नेता म्हणून पाहिलं पाहिजे, पैशाकडे पैसा म्हणून पाहिलं पाहिजे. नेत्यांना आणि पैशाला जात नसते, परंतु लोकांना हे कळत नाही, कार्यकर्त्यांना कळत नाही, सर्वसामान्य लोकांना कळत नाही आणि त्यामुळे हे नेते पैशाच्या जीवावर जातीचा खेळ खेळतात आणि सर्वसामान्य लोकांना डिव्हाइड करतात आणि राज्य करतात. मित्रांनो, धनंजय मुंडेंना अजित पवारांनी पूर्णपणे सेफली वाचवलेलं आहे. त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा सेफली वाचवलेलं आहे, परंतु त्यापेक्षा सुद्धा धनंजय मुंडे यांच्यावर प्रेम करणारा एक अत्यंत माणूस आहे आणि तो माणूस म्हणजे खूप खूप महत्त्वाचा माणूस आहे. तुम्हाला लवकरच अगदी दोन मिनिटांमध्ये कळणार आहे. पूर्ण व्हिडिओ पहा, खूप भयानक आहे आणि सत्य घटनेवर आधारित व्हिडिओ आहे. मित्रांनो, धनंजय मुंडे यांनी पहिल्यांदाच भाषण केलं आणि त्यांच्या मनामध्ये असणारी खदखद व्यक्त करणारं ते भाषण होतं. वरवर लोकांना असं वाटत होतं की धनंजय मुंडे यांनी खदखद व्यक्त केलेली आहे, परंतु वास्तवामध्ये धनंजय मुंडेंच्या मनामध्ये कसलीही खदखद नाही. धनंजय मुंडेंना संतोष देशमुख यांचं काय झालं याच्याबद्दल कसलंही दुःख नाही. धनंजय मुंडेंना बीडमध्ये जी माफियागिरी सुरू आहे याचं कसलंही दुःख नाही. बीडमध्ये धनंजय मुंडेंना लोकांवर अन्याय अत्याचार होत आहे, भ्रष्टाचार होत आहे याची कसलीही खदखद नाही. धनंजय मुंडेंना चिंता आहे आपल्या पदाची, मंत्रीपदाची, पालकमंत्री पदाची. धनंजय मुंडे यांना चिंता आहे walmik karad ची. मित्रांनो, बीड जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये कुणालाही जरी विचारलं की धनंजय मुंडे आणि walmik karad एक की वेगळे, तरी सुद्धा धनंजय मुंडे म्हणतात की त्यांच्या आर्थिक व्यवहाराशी माझा कसलाही संबंध नाही. आता अंजली दमानिया यांनी उघडपणे दोघांचे एकत्रित कागदपत्र मीडियासमोर दाखवलेले आहेत. आठ आठ लाख रुपये जे शेतकऱ्यांनी दिले ते शेतकरी सांगत आहेत, इन कॅमेरा सांगत आहेत आणि स्वतः ते शेतकरी काही दिवसापूर्वी धनंजय मुंडे यांना भेटले याचे सुद्धा उघडपणे व्हिडिओ आहेत. इतके स्पष्ट पुरावे असताना सुद्धा dhananjay munde कसं काय म्हणू शकतात की walmik karad सोबत माझे संबंध नाहीत? मित्रांनो, म्हणजे ही पार खोटेपणाची इतकी सीमा झाली, इतकी परमसीमा झाली, आणि ते सुद्धा आजच्या सोशल मीडियाच्या युगामध्ये. आज प्रत्येकाच्या हातामध्ये माहितीचं साधन आहे, तंत्रज्ञान आहे, मोबाईल आहे, फाईव्ह जी आहे. लोकांना कळत नाही किंवा dhananjay munde तुम्ही जशी मांजर डोळे बंद करून दूध पिते आणि तिला वाटतं मला कुणी बघत नाही, अशा पद्धतीचं वातावरण, अशा पद्धतीचं नाटक धनंजय मुंडेंचं सुरू आहे आणि त्याला पांघरून आहे अजित पवार आणि देवेंद्र फडणवीसचं. आता मित्रांनो, dhananjay munde अनेकांच्या टार्गेटवर आहेत, परंतु मित्रांनो जितका दोषी dhananjay munde आहे तितकाच अजित पवार आहे, तितकाच देवेंद्र फडणवीस आहे. देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी अशी अशी कांड केलेली आहेत, त्यामुळे मित्रांनो धनंजय मुंडेंचं कांड त्याच्यापेक्षा अगदी कमी आहे. लक्षात ठेवा, हे राजकारणी इतके खतरनाक असतात, इतके खतरनाक असतात की आज राज्यामध्ये, देशामध्ये प्रश्न निर्माण झालेला आहे की कायदा आणि सुव्यवस्था फक्त सर्वसामान्य लोकांसाठीच आहे का? सर्वसामान्य माणूस अगदी बाईकवर इमर्जन्सी किंवा पैसा वाचवण्यासाठी ट्रिपल सीट जर चालला तर त्याला पोलीस पकडतात, त्याला पार अशा आरोपीच्या पिंजऱ्यामध्ये उभं करतात की जणू काय त्याने एवढा मोठा एखादा गुन्हा केला की काय. सगळे कायदे आणि कानून सर्वसामान्य लोकांसाठी आहेत, शेतकऱ्यांसाठी आहेत, गरिबांसाठी आहेत, अठरा पगड जातीसाठी आहेत, परंतु या आमदारांना, खासदारांना, मंत्र्यांना, नेत्यांना, त्यांच्या बगल बच्चांना कायदा आणि सुव्यवस्था नाही, त्यांच्यासाठी संविधान नाही, त्यांच्यासाठी लोकशाही नाही, त्यांच्यासाठी हम करे सो कायदा ही परिस्थिती या राज्यामध्ये निर्माण झालेली आहे. आणि अशा वेळी जर आपण बोललो नाहीत तर मित्रांनो येणाऱ्या काळामध्ये आपण या लोकशाहीचे, संविधानाचे मारेकरी ठरणार आहोत. मित्रांनो, प्रकरण फार गंभीर आहे. तुम्हाला आतापर्यंत देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार ही दोन नावं दिसली, परंतु याच धनंजय मुंडेंना अनेक प्रकरणातून वाचवण्याचं काम जर करणारा तिसरा माणूस कोण असेल तर तुम्हाला ऐकून धक्का बसेल. तो तिसरा माणूस आहे sharad pawar. sharad pawar यांनी आत्ताच एका मुलाखतीमध्ये सांगितलं की मी कोणत्या कोणत्या प्रकरणातून धनंजय मुंडेंना वाचवलं. अरे बाबा, कशाला वाचवलं? वाचवलं याचा अर्थ काय? तो दोषी होता. धनंजय मुंडेंना sharad pawar यांनी क्लीन चिट दिली, कशाच्या आधारावर दिली? sharad pawar म्हणजे सुप्रीम कोर्ट आहे का? शरद पवारांना काय अधिकार आहे? dhananjay munde जर काही असंविधानिक कार्य करत असतील, लोकशाहीच्या विरोधी कार्य करत असतील तर त्यांना त्यांची प्रकरणं दाबण्याचा किंवा त्यांना क्लीन चिट देण्याचा अधिकार sharad pawar यांना कुणी दिला? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, याच अजित पवारांना अशा पद्धतीची क्लीन चिट देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. म्हणजे हे लोक एकमेकांना क्लीन चिट देऊन एकमेकांना सावरून आपली सत्ता सांभाळत आहेत. म्हणजे हे कायद्याचे, संविधानाचे, लोकशाहीचे मारक आहेत, मारेकरी आहेत. आता मित्रांनो येथे पहा, अजित पवार मराठा आहे, sharad pawar मराठा आहे, dhananjay munde Vanjari आहे, देवेंद्र फडणवीस ब्राह्मण आहे आणि हे सगळे मिळून एकमेकांना वाचवत आहेत. आणि मित्रांनो इथं आपण जातीपातीमध्ये विभागलो गेलेलो आहोत. इथं आपल्याला नेत्यामध्ये जात दिसत आहे. आपण टीका करताना त्या नेत्याची जात पाहून जर टीका करणार असू तर मित्रांनो आपण कोणत्या दिशेने जात आहोत? हे लोक, हे नेते, हे dhananjay munde, हे अजित पवार, हे sharad pawar, हे देवेंद्र फडणवीस आपल्याला फुले शाहू आंबेडकर सांगणार, हे शिकवणार आपल्याला? ही वेळ आलेली आहे आपल्यावर. मित्रांनो हे किती किती भयानक आहे समजून घ्या. जर तुम्ही हे समजून जर नाही घेतलं तर मित्रांनो येणारा काळ माफ करणार नाही. आणि त्या walmik karad मित्रांनो किती भयानक आहे. अखंड हरिनाम सप्ताहाच्या पॉम्पलेटवर walmik कराडचा फोटो जरी येत असेल तर आपण कोणत्या दिशेने जात आहोत? dhananjay munde म्हटले की सगळी जात टार्गेट होत आहे. एखादा गुन्हेगार आहे, एखाद्या प्रत्येक जातीमध्ये दहा पाच टक्के लोक, दहा पाच लोक गुन्हेगार असतात, त्यामुळे ती संपूर्ण जात गुन्हेगार नसती. अगदी बरोबर विधान आहे. परंतु dhananjay munde जर लाखो लोक त्या कराडचं समर्थन करत असतील, त्याचं स्टेटस ठेवत असतील, त्याचे रील्स करत असतील, आणि एवढंच नाही तर अखंड हरिनाम सप्ताहामध्ये पॉम्पलेटवर जर walmik karad येत असेल, जो तीनशे दोन मध्ये आहे, खंडणीमध्ये आहे, सराईत गुन्हेगार आहे, तर ही लोकांची जर इतर जातीच्या लोकांची जर भावना जर निर्माण होत असेल तर याला जिम्मेदार कोण? याचं उत्तर मात्र dhananjay munde यांनी दिलेलं नाही. तरी सुद्धा माझी ठाम भूमिका आहे, गुन्हेगार हे प्रत्येक जातीमध्ये आहेत, असतात. गुन्हेगाराचं समर्थन होता कामा नये. गुन्हेगार सख्खा भाऊ जरी असला, स्वतःचा बाप जरी असला, स्वतःचं पोरग जरी असलं, जात तर खूप लांबची गोष्ट झाली. गुन्हेगार हा गुन्हेगार असतो, त्याच्याकडे गुन्हेगारीच्या दृष्टीनेच पहा, तरच मित्रांनो हा देश राहणार आहे, हे संविधान राहणार आहे, ही लोकशाही राहणार आहे. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.